आपण जोधा अकबर हा सिनेमा पाहिलाय. यामध्ये जोधाबाईंचा अकबराशी विवाह होतो असं दाखवलंय, पण हे खरं आहे का? इतिहासात जोधाबाई नावाची व्यक्तीच नव्हती अशी पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे आणि त्याला निमित्त ठरलंय ते म्हणजे अलीकडंच हरिभाऊ बागडेंनी विधान केलं की असं म्हटलं जातं अकबर आणि जोधा यांचा विवाह झाला होता. यावरती एक चित्रपटही बनवण्यात आला होता. इतिहासाच्या पुस्तकांमध्येही असंच म्हटलंय, पण ते खोटं आहे. अकबराची पत्नी ही कोणत्याही राजघराण्यातली नव्हती, तर दासी पुत्री होती. ब्रिटिश इतिहासकारांनी चुकीचा इतिहास सांगितल्याचा दावा त्यांनी केला. पण यातलं किती खरं आहे आणि किती खोटं आहे सांगते या व्हिडिओमध्ये. सम्राट अकबराचा विवाह जोधाबाई यांच्याशी झाल्याचा दावा आतापर्यंत केला जात होता. यावरती एक अख्खा पिक्चरही आलेला, जोधा अकबर नावाचा. हा सिनेमा बनवण्याआधी निर्माते आशुतोष गोवारीकर यांनी अनेक इतिहासकारांचा सल्ला घेतला होता. त्या सगळ्या इतिहासकारांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की जोधाबाई नावाची अकबराची कोणतीही पत्नी नव्हती. तरी देखील गोवारीकरांनी सिनेमा आणला आणि अकबर आणि त्यांच्या पत्नी जोधा यांच्याबाबतची काल्पनिक कथा त्यात दाखवली. पण त्यालाच इतिहास समजून असा दावा केला जातो की अकबर आणि जोधाबाई यांचं लग्न झालं होतं आणि जोधा या एक हिंदू स्त्री होत्या. पण लक्षात घ्या, हा इतिहास नाहीये. मग आता खरा इतिहास काय? खरंच जोधाबाई अस्तित्वात नव्हती का? तर इतिहासात असं सांगितलं जातं की जयपूर जवळच 16व्या शतकात आमेर राज्य अस्तित्वात होतं. कछवाय राजपुतांचं इथं राज्य होतं. राजा भारमल हा त्यांचा राजा होता. याच्या मुलीशी सम्राट अकबराने धोरणात्मक पाऊल म्हणून राजकीय सोयरीक केली होती आणि 1569 साली विवाह केल्याचा दावा केला जातो. अकबरापेक्षा ती 5 वर्षांनी लहान होती आणि 15व्या वर्षी तिचा विवाह झाला होता. तिचं मूळ नाव हरकाबाई असल्याचं सांगितलं जातं. नंतर तिला मरियम उज जमानी या नावानेही ओळखलं गेलं. जोधा राजपूत कन्या, राजा भगवतदासाची बहीण आणि राजा मानसिंग यांची आत्या होती असाही एक अंदाज वर्तवला जातो. ती अकबराची लाडकी पत्नी होती. तिला त्याने हिंदू आचार धर्म पाळण्याची पूर्ण मुभाही दिली होती. अकबराला आणखी राजपूत राण्या होत्या, त्यातली एक जोधाबाई असा दावा केला जातो. 1605 मध्ये अकबराचा मृत्यू झाला तर जोधाबाई 1620 पर्यंत जगली. जहांगीर हा जोधा हिचाच पुत्र समजला जातो असा एक इतिहास सांगितला जातो. पण या उलट राजपूत संघटनांचा असा दावा आहे की जोधाबाई ही सम्राट अकबरची पत्नी नव्हती तर सून होती. जोधाबाई ही मारवाडच्या मोठा राजा उदयसिंग यांची मुलगी होती आणि तिचे लग्न सम्राट अकबराचा मुलगा सलीम सोबत करण्यात आल्याचं राजस्थानच्या राजपूत सभेचे नरेंद्र सिंह राजावत यांनी देखील म्हटलंय. बादशाह शहाजहान हा सलीम जोधाबाईंचा मुलगा होता असा दावा त्यांनी केला. या दाव्याला आधार म्हणजे उर्दू इतिहासकार बशरुद्दीन अदीम यांनी 3 खंडात लिहिलेल्या दारुल हुकूमत देहली या पुस्तकाच्या पहिल्या खंडात 329 ते 339 या पानांवर सलीम आणि जोधाबाईंच्या लग्नाचं वर्णन केलंय. सम्राट अकबरने जयपूरचा राजा बिहारीमल यांची मुलगी जया राणी हिच्याशी विवाह केला आणि त्यांचा मुलगा सलीम होता. सलीम मोठा झाल्यावरती त्याचं लग्न जोधपूरच्या राजाच्या मुलगी जोधाबाई हिच्याशी लावण्यात आलं. त्यावेळेस अकबरने वराड कसं नेलं, त्यात कोण कोण होतं, त्यावेळेस कोणती गाणी म्हटली गेली, याचं सगळं सविस्तर वर्णन या 10 पानांमध्ये केलं गेलं. त्यामध्ये सलीम, त्याची पत्नी जोधाबाई, दुसरी पत्नी नूरजहां यांचं तैलचित्र देखील आहे. हे पुस्तक 1919 मध्ये प्रसिद्ध झालेलं. त्यामध्ये 16व्या शतकाचा संपूर्ण इतिहास आहे. त्या पुस्तकातच मुघल बादशाह शहाजहान हा सलीम आणि जोधाबाई यांचा मुलगा असल्याचं म्हटलंय. तसंच इतिहासात जोधा नावाचं अकबराच्या काळात कुठलंच व्यक्तिमत्वच अस्तित्वात नव्हतं असं देखील ठामपणे सांगितलं जातं. आणि याला आधार असा सांगितला जातो तो संदर्भ म्हणजे जवाहरलाल नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडियाचं, तसं ईश्वरी प्रसाद यांचं New History of India, Frederick Augustus यांचं The Empire Akbar, History of India उर्दूतलं. यात कुठंही जोधाबाई ही अकबराची पत्नी असल्याचा उल्लेख आढळून आलेला नाहीये. काही पुस्तकांमध्ये जोधी बीबी असा उल्लेख आहे. ती अकबराच्या अनेक पत्नींपैकी एक असल्याचंही म्हटलं गेलंय. राव मालदेव यांचा मुलगा उदयसिंग याने अकबराचं प्राबल्य जाणून मोगलाचं स्वामित्व कबूल केलं आणि जोधाबाई अकबराला देऊ केली. इतिहासात मात्र उदयसिंग राजाचं वर्णन हे शूर राजा असं आहे. हा राजपूत राजा अकबरापुढे झुकला होता असं कुठेही वर्णन नाही. एकूणच इतिहासात परस्पर दावे असल्यामुळं खरा इतिहास कोणता याबाबत शिक्कामोर्तब झालेला दिसत नाही. यापैकी काही संदर्भांमध्ये असं आढळतंय की राणी जोधाबाई ही मुघल बादशाह अकबराची महाराणी होती, तर काही ठिकाणी असं आढळतंय की ती अकबराची पत्नी होती. पण आशुतोष गोवारीकरांनी त्यांच्या जोधा अकबर या पिक्चरमध्ये सरळ सरळ अकबर आणि जोधाबाईंना पती पत्नी दाखवलंय, त्यांची लव्ह स्टोरी देखील दाखवण्यात आली. काय कितीही झालं तरी तो पिक्चर आहे, इतिहास नाहीये. पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.